This is News. नवे मॉड्युलर आयसीयू मॉड्युलर ओ टी चे पालकमंत्र्यांच्या हस्ते लोकार्पण जिल्ह्यातील रुग्णालयासाठी पंधरा कोटी चे अत्याधुनिक सिटी स्कॅन उपलब्ध करणार पालकमंत्री गुलाबराव पाटील यांची घोषणा वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय झाले हायटेक मागील वर्षी अत्याधुनिक यंत्र सामुग्री अठ्ठावीस कोटी निधी उपलब्ध पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या प्रयत्नातून उत्तर महाराष्ट्रातील सर्वाधिक अपडेट झालेले जळगाव शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय जिल्हा सर्वसामान्य रुग्णालय झाले असून इथल्या शेतकऱ्यांना शेतमजुरांना व गोर गरिबांच्या आरोग्य सेवेसाठीही अत्यंत महत्वाचे होते म्हणून गेल्या एक वर्षात दोन्ही रुग्णालयाच्या अत्याधुनिकरणासाठी पन्नास कोटीपेक्षा जास्त निधी जिल्हा नियोजन मधून मंजूर करण्यात आला होता आता जिल्ह्यातील रुग्णांसाठी डीपीडीसीच्या माध्यमातून पंधरा कोटीचे अत्याधुनिक सिटी स्कॅन लवकरच उपलब्ध करणार असल्याची घोषणा पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी केली त्यांच्या हस्ते सोमवारी शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयासाठी नवे मॉड्युलर आय आणि मॉड्युलर ऑपरेशन थिएटरचे लोकार्पण करण्यात आले त्यावेळी ते बोलत होते या प्रसंगी खासदार स्मिता वाघ आमदार सुरेश भोडे जिल्हा पंचायतचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री अंकुश मनपा आयुक्त ज्ञानेश्वर ढेरे अधिष्ठाता डॉक्टर गिरीश ठाकूर जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर किरण पाटील जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सचिन भायेकर विविध विद्या शाखेचे प्रमुख डॉक्टर व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते आज मागील आयसीयू आणि अत्याधुनिक यंत्रांच्या या ठिकाणी उद्घाटन करण्यात आलं आणि मला सांगायला अभिमान वाटेल की आतापर्यंत आपण जळगाव जिल्ह्याच्या करता जवळपास अठ्ठावीस कोटी रुपये डी पी डी सीमधून आतापर्यंत आपण या हॉस्पिटलकरता दिलेले आहे आणि त्याची स्फलश्येटी म्हणून आज हे हॉस्पिटल एकदम चांगल्या स्थितीमध्ये आपल्याला दिसतंय त्याच्यामध्ये मुतखड्याचं ऑपरेशन असेल प्लॅन्ट गुडघे बदवण्याचं ऑपरेशन असेल त्याचबरोबर आपल्या या ठिकाणी मागच्या काळामध्ये जी मागणी आपल्याकडे आली होती की लहान मुलांचे जे कानाचे ऑपरेशन असतात ते मुंबई किंवा नाशिकला होतात त्याच्याकरता प्लॅन्ट करण्याचं ऑपरेशन करण्याकरताचं विविध वस्तू असतील अशा बरेच उपकरणं आणि एक चांगलं अत्याधुनिक आय सी यू या ठिकाणी देण्याचा चौदा काठचा औषय त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि सांगायला आनंद वाटेल की आपण आता पंधरा दिवसामध्ये जवळपास पंधरा कोटी रुपयाचं सीटी स्कॅनचं मशीन सुद्धा आपण उपलब्ध करून देतो आहे त्याला तात्विक मान्यता मिळाली पण डेपीटीसीचे बैठक था न झाल्यामुळे आणि त्याचबरोबर आचारसंहिता असल्यामुळे आपण ते करू शकलो नाही पण एवढ्या पाच सात दिवसामध्ये आपण त्याला मान्यता देऊ आणि ते सी टी स्कॅनची जी उणीव आहे मला असं वाटतं की ती पण आपण पूर्ण करू म्हणजे सगळ्यात महागड्या रुग्णालयामध्ये जे वस्तू उपलब्ध असतात त्या सगळ्या उपलब्ध वस्तू आज जळगाव सिव्हिलमध्ये याचा अभिमान मला आहे मूळ कारण की अशा पद्धतीचं चित्र या ठिकाणी बघायला मिळत नाही ससून नंतर मला तरी असं वाटतं की आता आमचा जळगावचा नंबर लागू शकतो असं चित्र आहे त्याच्यामध्ये आमचे अधिष्ठाता असतील सिव्हिल सर्जन असतील स्टॉफ असेल आमचे आमदार महोदय असतील खासदार महोदय असतील किंवा कलेक्टर असतील यांनी मला सहकार्य केलं कारण की एवढा निधी द्यायला दे कधी त्यांनी मला अडवलं नाही शेवटी मी जरी डीप्यूटीसीचा प्रमुख असलो तरी सगळ्यांचं सहकार्य द्यायला हवं असतं आणि मला या चांगल्या कामाकरता सगळ्या जिल्ह्याच्या लोकांनी सहकार्य केलं मला तरी असं वाटतं की आपण इतर पैसे देतो ते बऱ्याच कामांना देतो पण हे जे काम आहे हे गरिबांच्या सेवेचं काम आहे आणि इथे येणारा माणूस हा सर्वसाधारण शेतकरी येत असतो सर्वसाधारण मजूर माणूस येत असतो आणि तो आल्यानंतर त्याला जर इथं सुविधा मिळाली कमी पैशामध्ये किंवा फुकट्यामध्ये तर निश्चितपणाने ते किल्ल्याकरता एक चांगलं काम असतं आणि मला स्वतःला समाधान आहे की माझ्या पाच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये डीप्यूटीसी मधून मी जवळपास पंचवीस कोटी रुपये आणि आता हे पंधरा कोटी असे चाळीस कोटी रुपये मी या ठिकाणी देऊ शकतो आणि मला तरी असं वाटतं की मायक्रो रिवायडर आणि हाय अँड म्हणून जे काय एच डी कॅमेरा आहे त्याच्या माध्यमातून सुद्धा आपण म्हणे या उपकरणामध्ये मला मेडिकल याच्यामध्ये सांगता येणार नाही पण जे जे केम किंवा जस लोक सारखे जे मोठे मोठे हॉस्पिटल आहेत तिथे जी उपकरणं आहेत त्याच कंपनीची उपकरणं आज सिव्हिल हॉस्पिटल जळगावमध्ये आहे उत्तर महाराष्ट्रामध्ये आपण जर मुदखड्याचं ऑपरेशन आहे ते सगळ्यात चांगलं जर कुठे होत असेल आता सध्या तर ते जळगाव सिव्हिलमध्ये होतं असं काम करण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे त्यामुळे मला तरी असं वाटतं की आपल्या सगळ्यांच्या मार्फत मी लोकप्रतिनिधीचे आभार मानतो आणि जनतेला आवाहन करतो की आपण सिव्हिलला हे पहिलं सिव्हील नाही आहे आपण आता सिव्हिलमध्या प्रवेशद्वारामध्ये आला तर आपला आवाज सुद्धा येणार नाही दुर्गंधी सुद्धा गायब झालेली आहे इतकं सुंदर आपलं सिबिल आहे त्याचा लाभ निश्चितपणाने घ्यावा असंच आवाहन मी जनतेला या निमित्ताने केलं